बघूया बातम्यांचा वेगवान आढावा. उद्धव ठाकरेंनी बारसू रिफायनरीच्या मुद्द्यावरून सरकारवर हल्लाबोल केलाय. आपले उद्योग इतर राज्यांनी पळवले तरी सरकार गप्प आहे, हे महाराष्ट्राचं कामगार करणारं सरकार आहे, असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केला. राज्यात सुपाऱ्या घेऊन प्रकल्प लादले जात आहेत असा हल्लाबोल ठाकरेंनी शिंदे फडणवीसांवर केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या टीकेला ट्विट करत उत्तर दिलंय. काही श्रम न करता पैसा आणि पद मिळाले की माणसाचा मेंदू काम न करुण्यासाच होतो. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली माणसं तळागाळातल्या लोकांना त्यांच्या कामाला तुच्छ लेखतात, असं प्रत्युत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एका दिवसात जेवढं काम करतात तेवढं काम संजय राऊत यांनी एक महिन्यात करून दाखवावं. संजय राऊत बोलताना चुकलेत. संजय राऊत यांनी विरोधी पक्ष कधी सुट्टीवर जात नाही असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचलं. त्यावर बोलताना दीपक केसरकर यांनी टीका केली. नवी मुंबईत विरोधी पक्षनेते अजित पवार यांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेलं बॅनर लागलंय. राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष सलुजा सुतार यांच्या वाढदिवसानिमित्तानं शहरात ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांना उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. तीन वर्षांपूर्वी झालेल्या हाणामारी प्रकरणात अलिबाग सत्र न्यायालयानं दळवी यांच्यासह चार जणांना दोन वर्षांची शिक्षा सुनावली होती. दरम्यान या शिक्षेला उच्च न्यायालयाकडून स्थगिती देण्यात आली आहे. संजय राऊत यांना कारखान्यात जाण्याकरता कोणीही अडवण्यासाठी सूचना दिल्या नव्हत्या. महाराष्ट्रामध्ये संजय राऊत यांना कोणीही सिरियस घेत नाही. आमच्या नेतृत्वाला बदनाम करू नये असं आमदार राहुल कुल म्हणाले. मुख्यमंत्री पद गेल्यानंतर उद्धव ठाकरेंचा तळतळाट आणि थयथयाट देशाच्या राजकारणात पहिल्यांदा बघायला मिळतोय. आपलं मुख्यमंत्री पद गेल्यामुळे हे दुःख व्यक्त होतंय असं नैराश्य आहे, अशी टीका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली आहे. जोडे पुसण्याची लायकी नसलेले राज्य चालवत आहेत अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्याला सामंत यांनी प्रत्युत्तर दिलंय. मंत्री गुलाबराव पाटील यांचे पुत्र प्रताप पाटील यांचे जळगावात भावी आमदार म्हणून बॅनर लावण्यात आलेत. प्रताप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुलाबराव पाटलांच्या समर्थकांनी ही बॅनरबाजी केल्याची माहिती मिळते. बीडच्या आष्टी पाटोद्यामधील राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब आजबेंच्या पीएनं पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. चल आमदार साहेबांकडे मी कोण आहे ते सांगतो असं म्हणत आजबेंच्या पीएनं पोलिसाला शिवीगाळ केली. या प्रकरणी पीए विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अब्दुल सत्तारांच्या छातीमध्ये पूर्वी अशोक चव्हाण, नारायण राणे, सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरेंचा फोटो होता. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे कृषीमंत्री अब्दुल सत्तारांवर अशा शब्दात टीका केली आहे. तर नावातच सत्ता असलेल्यांना विखे सत्तेत राहावे असं वाटत असल्याचा टोला लगावला.
बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीतून टँकर माफियांकडून टँकर थेट नदीपात्रात उतरवून दिवसाढवळ्या पाणी चोरी केली जाते. पाटबंधारे विभाग मात्र यावर काहीही कारवाई करताना दिसत नाहीये, त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. भिवंडी परिसरात विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे बाजारपेठेत नागरिक आणि व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. तर अवकाळी पावसामुळे ग्रामीण भागातील शेतकरी चिंतेत सापडला. मीरा भाईंदरमध्ये भाईंदर पूर्व पश्चिम योगदान पुलाखाली पशुवैद्यकीय रुग्णालयाचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते चोवीस तारखेला उद्घाटन करण्यात आलं. पण कर्मचारी आणि अधिकारी उपलब्ध नसल्यानं पशुवैद्यकीय रुग्णालय बंद आहे. त्यामुळे श्वानप्रेमींनी आंदोलनाचा इशारा दिला. किसान सभेचा लॉंग मार्च मागे घेण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारनं मान्य केल्या. विखे पाटलांच्या नेतृत्वात किसान सभेच्या शिष्टमंडळासोबत यशस्वी चर्चा झाली. बारसूत रिफायनरीच्या बैठकीत गोंधळ झालाय. पर्यावरण प्रेमींनी या रिफायनरीला विरोध केलाय. प्रकल्प विरोधक समर्थक आमने सामने आल्यानं हा गोंधळ झाला, तर रिफायनरी प्रकल्पासाठी समर्थक आग्रही आहेत. बारसू प्रकल्प जर लोकांना नको असेल तर होऊ देणार नाही, पण ऐंशी टक्के लोकांचं समर्थक नसताना नको ते लोक येऊन विरोध करत असल्याचं म्हणत उदय सामंत यांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. लोकांची डोकी भडकावून येणारे उद्योग बंद पाडणारे धंदे आता बंद करा, असा इशारा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांना दिलाय. ठाकरेंच्या टीकेवर पत्रकार परिषद घेऊन बोलणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. नांदेड जिल्ह्यात आज तिसऱ्या दिवशी देखील काही ठिकाणी गारपिटीनं हजेरी लावली. या गारपिटीनं वृक्ष उन्मळून पडले, तर वादळी वाऱ्यामुळे अनेक गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला. नांदेडच्या माहूर तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे कापणीला आलेलं तिळाचं पीक आडवं झालं, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. एकूण नुकसानीचं क्षेत्र कळल्यावर सरकार स्तरावर मदतीची मागणी करण्यात येईल, असं तहसीलदारांकडून सांगण्यात आलं. नांदेड हैदराबाद मार्गावरच्या घुंगराळा इथं वादळी वाऱ्यामुळे एक झाड उन्मळून रस्त्यावर कोसळलं. मुख्य मार्गावर झाड पडल्यानं नांदेड हैदराबाद जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली, तर मार्गावर एकतर्फी वाहतूक आता सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी गारपिटीसह वादळी पावसानं हजेरी लावली. घरावरचे पत्रे उडून चिमुकलीसह एक जण जखमी झाला, तर बनोटी परिसरात वीस ते पंचवीस घरांचं नुकसान झालंय. नांदेड शहराजवळच्या कामठा परिसरात वीज कोसळून एक जण ठार तर दोन जण जखमी झालेत. तर सातघरी गावात वादळी वाऱ्यामुळे घरावरचे पत्रे अंगावर पडून सत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय.
जळगावच्या भुसावळ शहरात जोरदार वाऱ्यासह गारपिटीनं हजेरी लावली. या पावसामुळे वातावरणात सुखद गारवा निर्माण झाला. शेतकऱ्यांचं मात्र उभ्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. लातूरच्या उदगीर शहरासह तालुक्यात विजेच्या कडकडाटासह गारपीट झाली. या गारपिटीमुळे शहरातल्या आडत बाजारपेठेत शेतकऱ्यांच्या मालाचे पोते भिजल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. या वादळी वाऱ्यामुळे झाडं कोसळली आहेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव मातोळा तालुक्यात अवकाळीचा जोरदार फटका बसला. या अवकाळी पावसानं पुन्हा एकदा कांदा पिकासह गहू ज्वारी पिकांचं नुकसान केलं. त्यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य चिंतातूर झाले. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातल्या डोंगरकडा परिसरात अवकाळीनं केळी पिकांचं मोठं नुकसान केलंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी खासदार हेमंत पाटील बांधावर पोहोचले. शेतकऱ्यांना धीर देत नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश त्यांनी दिले. अवकाळी पावसानं विदर्भात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अशा परिस्थितीत सरकार शेतकऱ्यांना मदत करण्याचं सोडून मूर्ख बनवत असल्याची टीका माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केली आहे. रत्नागिरीच्या पालशेत इथं एका वर्षापूर्वी अडकलेलं महाकाय जहाज आजही तसंच पडून आहे. या महाकाय जहाजामुळे नदीचा प्रवाह बदललाय. त्यामुळे पावसाळ्यात पालशेत गावाला पुराचा धोका निर्माण झालाय. प्रशासनानं हे महाकाय जहाज तात्काळ किनाऱ्यावरून काढून घ्यावं अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. रत्नागिरीच्या हर्णे बंदरात पाणी टंचाई अधिक तीव्र झाली आहे. ग्रामपंचायतीला हर्णे बंदरामुळे कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळत असताना सुद्धा ग्रामपंचायतीनं मच्छीमार बांधवांसाठी पाण्याची सोय केलेली नाहीये. त्यामुळे मच्छीमारांना पाण्यासाठी पदरमोड करून पाणी विकत घ्यावं लागतंय. सांगलीच्या सूर्यगावमधल्या पाटील कुटुंबातील तीन व्यक्ती सुदानमध्ये असल्यानं पाटील कुटुंबीय सध्या चिंतेत आहेत. मात्र सुदानमधील भारतीय दूतावासाला तिथं पोहोचणं सुरक्षेच्या कारणामुळे शक्य नाहीये. त्यामुळे या लोकांनी परराष्ट्र खात्याकडे मदत मागितली आहे. पुण्यात हवेली बाजार समितीसह इतर बाजार समित्यांच्या निवडणुकांसाठी उद्या मतदान होत आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटबाजीला उधाण आलंय. सुप्रिया सुळे यांचे अत्यंत निकटवर्ती असलेले विकास दांगट यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. तर शेतकरी पॅनलच्या माध्यमातून त्यांनी राष्ट्रवादीसमोर तगडं आव्हान उभं केलंय. नाशिक जिल्ह्यातील एकूण चौदा कृषी उत्पन्न बाजार समित्यांसाठी उद्या मतदान होत आहे. यासाठी निवडणूक कर्मचारी मतदानाचे साहित्य घेऊन मतदान केंद्राकडे रवाना झालेत. एकूण तेरा मतदान केंद्रांवर सकाळी आठ वाजल्यापासून मतदान होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज औद्योगिक परिसरातील जय मल्हार चौकात सिडको प्रशासन अतिक्रमण काढत आहे. त्यामुळे व्याकुळ झालेल्या एका दुकानदारानं अतिक्रमण पथकासमोर आपलं दुकानातलं सामान जाळून टाकलं. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं.
बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातल्या एकलारा इथं उमरा रस्त्याचं काम गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून रखडलंय. दहा दिवसात या कामाला सुरुवात करा, अन्यथा रस्त्यावर उपोषण करणार असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. दक्षिण सोलापूरच्या कारकल इथं ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन तसंच वीरभद्रेश्वर देवाच्या पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जंगी मल्लांच्या कुस्त्यांचा फड रंगला, तर कन्नड कौटुंबिक नाटकानं यात्रेची सांगता झाली. बारामतीच्या फोंडवाडा इथल्या कऱ्हा नदीवरच्या बंधाऱ्यावर दगडी भिंत बांधल्यानं शेतकऱ्यांना ये जा करण्याचा रस्ता बंद झालाय. त्यामुळे मोठी गैरसोय होत असून रस्ता मोकळा करण्यात यावा यासाठी शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. लातूरच्या निलंगा इथं निराधार शेतमजूर, हॉटेल कामगार, गवंडी कामगार या लाभार्थ्यांना सरकार योजनेसाठी वयाची मर्यादा साठ वर्ष करण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी निराधारांच्या वतीनं निलंगा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. अमरावती जिल्ह्यात गेल्या चाळीस दिवसात सहा वेळा गारपीट झाली असून चार हजार हेक्टरवरच्या पिकांना फटका बसला. रब्बी पिकं, भाजीपाला आणि फळपिकांचं नुकसान झालं असून येत्या दोन तीनसह पंधरा गुरांचा वीज पडून मृत्यू झालाय. अवकाळी पावसामुळे बीड जिल्ह्याला झोडपून काढलाय. चौदा दिवसांमध्ये तीन हजार चारशे त्रे त्र्याऐंशी हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालं असून आष्टी आणि केजला अवकाळीचा सर्वाधिक फटका बसलाय. भंडारा जिल्ह्यातलं वातावरण बदलाचा मिरची पिकाला फटका बसलाय. मिरचीचे फूल गळून पडत असल्यानं शेतकरी संकटात आहे. भंडारा जिल्ह्याला दोन मेला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. परभणीत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. मुसळधार पावसामुळे सेलू तालुक्यातल्या आंबा बागांचं मोठं नुकसान झालंय. झाडाखाली आंब्याचा खच पडल्यामुळे आंबा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणाच्या पायथ्याशी असलेल्या गावांना सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. सावरखूट पाड्यावरच्या आदिवासी बांधवांना हंडाभर पाण्यासाठी दोन किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे यावर उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. डहाणू जलजीवन मिशनचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार करण्यात आली. या कामाची पाहणी करण्यासाठी गेलेल्या ठाकरे गटाच्या पंचायत समिती उपसभापतींवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात ते जखमी झाले. नांदेडच्या कहाळा गावात वादळी वाऱ्यानं अंगावर भिंत कोसळून एक जण ठार, तीन जण जखमी झालेत. पाऊस सुरू झाल्यानं एका ढाब्यावर आश्रयाला थांबलेले असताना ही घटना घडली आहे. तर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्याच्या कोंढव्यातल्या शत्रुंजय मंदिरामध्ये दानपेटी फोडून अज्ञातांनी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. दानपेटी फोडताना सहा चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले. पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या गुरुधानोरा इथं शेतवस्तीवर चोरट्यांनी वृद्धेला मारहाण करत एक लाख एक्केचाळीस हजारांचा ऐवज लुटलाय. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस पुढील तपास करतायत.
भंडाऱ्याच्या देवसर्रा गावाजवळ दुचाकी स्वाराची झाडाला जोरदार धडक बसली. या अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकीवरचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. हिंगोलीत ऑनलाईन लोन ॲपद्वारे कर्ज देण्याचं आमिष दाखवून तरुणाची आर्थिक लूट केल्याचा प्रकार समोर आलाय. फसवणूक झालेल्या तरुणानं सोशल मीडियावर ऑनलाईन कर्जाची जाहिरात पाहून संपर्क केला. त्याच्याकडून पंधरा हजार उकळण्यात आले. या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करतायत. उसने पैसे दिलेले शंभर रुपये परत मागितल्याच्या कारणावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये एका तीस वर्षीय तरुणाची जातीवाचक शिवीगाळ करत हत्या करण्यात आली. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर विचित्र अपघात झालाय. एकाच वेळी अनेक वाहनं एकमेकांना धडकली. एक कार तर अक्षरशः दुसऱ्या कारवर उभी राहिल्याचं चित्र दिसलं. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र अपघातातील जखमींना सदर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अकोला शहरात एका दुचाकी चालकाचा नवनिर्माण पुलावरून खाली कोसळून अपघात झाला. या अपघातात एक महिला जागीच ठार झाली आहे, तर एक जण गंभीर जखमी झालाय. नवनिर्माणातील पुलावर कोणतीही दक्षता नसल्यानं हा अपघात झाला. धुळ्यातल्या शिरपूर पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावर कारवाई करत चव्वेचाळीस लाखांचा सुगंधित गुटखा जप्त केलाय. मध्य प्रदेशच्या इंदोरमधून हा गुटखा येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. युद्धग्रस्त सुदानमधून सुटका केलेल्या दोनशे शेहेचाळीस भारतीयांसह हवाई दलाचं विमान मुंबईत दाखल झालं. सुदानमधून नागरिकांना बाहेर काढणारी I F विमानाची ही दुसरी तुकडी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विषारी सापासारखे आहे, जो कोणी चाखेल तो मरेल, असं आक्षेपार्ह विधान काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी केलं. मात्र ते वक्तव्य मोदींसाठी नाही तर भाजपच्या विचारधारेसाठी असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज नवी दिल्लीमध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्यासोबत देशातील विमानतळांवरील प्रवाशांच्या वाहतुकीचा आढावा घेतला. गृह मंत्रालय, नागरी विमान वाहतूक मंत्रालय आणि सी I S एफचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. अभिनेत्री समंथाच्या एका जबरा फॅननं चक्क तिचं मंदिर बांधलंय. आंध्र प्रदेशातील बापटला अलापड्डू या गावातल्या संदीप तेनाली यानं हे मंदिर बांधलंय. अठ्ठावीस एप्रिल रोजी समंथाच्या वाढदिवशी ते खुलं करण्यात येणार आहे. अक्षय कुमारच्या बॅगची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. डोळा मारणारी ही bag dragon eye L E D bag म्हणून ओळखली जाते. या बॅगेची किंमत सोळा हजारापासून सुरू होते. बॉलिवूड अभिनेत्री सारा अली खानला प्रवासाची खूप आवड आहे. ती अनेकदा तिच्या कामातून ब्रेक घेऊन विविध ठिकाणी ट्रिपला जात असते. अलीकडेच तिनं मुंबई मेट्रोची सफर केली, त्याचा व्हिडिओ तिनं शेअर केलाय.
भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंग यांच्या विरोधात नवी दिल्लीतल्या जंतर मंतरवर कुस्तीपटूंनी आंदोलन सुरू केले. त्यांच्या समर्थनार्थ अभिनेत्री उर्मिला मातोंडकरनं एक व्हिडिओ पोस्ट करत आवाज उठवलाय. मुंबईत आयोजित एका ब्रँडच्या इव्हेंटमध्ये जान्हवी कपूरचा बोल्ड अवतार बघायला मिळाला. मात्र तिचा लुक नेटकऱ्यांच्या पसंतीस पडला नाहीये. जान्हवीनं परिधान केलेला हिरवा गाऊन उर्फी जावेदची आठवण करून देणार असल्याची टीका नेटकऱ्यांनी केली. चाहत्यांशी गैरवर्तन केल्यावरून भाईजान सलमान खान सध्या ट्रोल होतोय. मुंबई विमानतळावर सलमानशी हस्तांदोलनाचा प्रयत्न करणाऱ्या एका चाहत्याला त्याच्या बॉडीगार्डनं धक्का दिला. तसंच सलमानच्या चेहऱ्यावरही राग दिसून आला. यावरून नेटकरी त्याला ट्रोल करतायत. मलायका अरोरा सध्या दुबईत आहे. यावेळी एका कार्यक्रमात चाहत्यांनी तिच्या भोवती गराडा घातला. सेल्फीसाठी चाहत्यांनी धक्काबुक्की होत असताना मलायका ही काहीशी गोंधळलेली दिसली. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen Lokmat.